हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर मी आज काय केलेलं आहे, तर मी आज खरवस वड्या केलेल्या आहेत. वड्या म्हणा, बर्फी म्हणा, आणि तीसुद्धा एवढी सॉफ्ट झालेली आहे. चला तर आपण सविस्तर रेसिपी बघूयात. त्यासाठी मी इडली पात्रात एका गंजात दूध ओतलं, तूप लावून, आणि ते शिजवून घेतलं 20-25 मिनटं, आणि त्याचे हे गोळे काढून घेतले पातेल्यातून मी. आता हे सर्व खिसून घ्यायचे. हे दूध म्हणजे एकदम घट्ट होऊन बसतं. पहिल्या दिवशीच्याच ह्या वड्या होतात, नंतर होत नाहीत, म्हणून मी ह्या पहिल्या दिवशीच्या दुधाचंच करत असते. हे सर्व खिसून घ्यायचं व्यवस्थित, आणि वड्या एवढ्या सॉफ्ट होतेत, खूप छान. आणि रेसिपीसुद्धा कुठलाही तामझाम न करता. आता तुम्हाला बघताना वाटेल की हे खूप अवघड आहे किंवा ह्या वड्या बर्फी काय तुम्हाला म्हणायचं ते कसं करणार, खूप अवघड प्रोसेस वाटते, पण अजिबातसुद्धा अवघड नाही आहे. तुम्ही पहिल्या ट्रायमध्ये सुद्धा ही रेसिपी बघून करू शकताय, आणि ते सुद्धा एकदम खमंग खुसखुशीत इलायचीचा वास, तुपाचा वास, अशा पद्धतीने ही बर्फी म्हणा वडी म्हणा होती, जे मी सारख्या करत असते. मागे पण मी रेसिपी टाकलेल्या आहेत, त्याला तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे. तर हे सर्व खिसून घ्यायचे, हलक्या हाताने खिसलं तरी हे खिसल्या जातं एकदम छान. आणि माझी आई अशाच पद्धतीने वड्या किंवा लाडू करायची, मी पण तसेच करत असते. आता हे सर्व खिसून झालेलं आहे आणि जाड बुडाची कढई तापायला ठेवायची आणि ह्याच्यातलं अशा पद्धतीने सर्व पाणी पिळून काढायचं. आपण पाणी घातलेलं नसतं, पण ते वाफेमुळं पाणी झालेलं असतं, ते पिळून काढायचं. तर पिळून कशामुळं काढायचं, तर परत आपण जेव्हा हा खीस परतायला घेतो साखर घालून, त्यावेळी ते पाणी लवकर आटत नाही, त्यामुळं हे आधी पिळून काढायचं. आता हे एक माप करायला म्हणलं तर हे एक पातेलं झालेलं आहे. खीस चोपून भरला तरी चालतोय. आता अजून आपण दुसरं पातेलं भरायचे, म्हणजे दुसरं माप भरायचे. त्याच्यातली पण सेम प्रोसेस अशीच पिळून काढायचं एक्स्ट्राचं पाणी. आणि हे दुसरं पण पातेलं भरलेलं आहे. हे ज्या ज्या मापाने आपण खीस भरतो त्याच मापाने साखर मोजायची आहे. आता साखर कशी मोजायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा खीस वाया जाऊ नये म्हणून मी गाळून घेतलेला आहे, तो सुद्धा पिळून घ्यायचा. आता कढईत तूप घालायचे, खूप सारं घातलं, तुम्ही जेवढं तूप जास्त घालणार तेवढ्या वड्या मऊ खुसखुशीत होतात. आता हे एक पातेलं आणि दुसरं एक पातेलं, अशी दोन पातेली खीस आहे.
आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे, तूप घातलेलं आहे आपण, म्हणजे बुडाला पण चिटकत नाही आणि ह्याला एक सॉफ्टनेस येतो, सॉफ्ट होतं. हा खीस जो आहे तो तूप नाही घातलं तर कडक होतो आणि तूप घातलं तर सॉफ्ट होतो एकदम. आता ह्याच्यात साखर घालायची तर 1.5च्या मापाने साखर घालायची. आता मी ह्याच्यात 1.5 पातेलं साखर घातली. जर का 2 पातेलं खीस होता तर तुम्ही कुठल्याही मापाने एका माप करू शकता, त्याच मापाने साखर मोजून घ्यायची. तुम्ही 2 पातेली खीस असेल आणि 2 पातेली साखर घेतली तर खरवस वडीपेक्षा साखरेचा गोडवा जास्त तोंडात येतो आणि ती गोड लागतं. आता बघा ह्याला पाणी सुटायला लागलेलं आहे सगळं. एवढं पाणी पिळून काढले तरीसुद्धा पाणी सुटतंयच ह्याला. आता हे चांगलं पाणी आटेपर्यंत मीडियम गॅसवरती हलवत राहायचे. आणि आता मी 2 ताटं घेतलेली आहेत, त्यांना तूप लावायचं, म्हणजे आपल्याला ह्याच्यातच वड्या टाकायचेत. एका ताटात लावलं तरी काहीच हरकत नाही, पण माझं खीस ह्याच्यात जरा जास्त आहे त्यामुळे मी 2 ताटं केले. व्यवस्थित ताटाला तूप लावून घ्यायचंय. आता ह्याच्यातलं पाणी पण आटतच आलेलं आहे. बघा आता बोट चिपकायला लागलं का आपल्या वड्या तयार व्हायला लागल्यात, त्याचा पाक बरोबर झालेला आहे.
जर तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही खोबऱ्याचा खीस किंवा ओल्या नारळाचा खीससुद्धा घालू शकता, पण माझ्याकडं नव्हता त्यामुळे मी घातला नाही. आता हे बऱ्यापैकी मिश्रण सर्व आळून आलेलं आहे आणि हे लवकरात लवकर ट्रान्सफर करायचे ताटात, नाहीतर ते जाग्यालाच आवळून बसतं. ही प्रोसेस खूप पटपट करायची, नाहीतर कढईत ते वाळून बसतं. आता एक ताट भरलेलं आहे, मी दुसरंसुद्धा भरायला घेतलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आधी व्यवस्थित ताटात, आणि एका वाटीला किंवा ग्लासाला जे बुडाला चपटं असतं त्याला तूप लावून घ्यायचं. बुडाला खूप सारं लावायचं, म्हणजे बुडाला अजिबात त्याचा खीस चिटकणार नाही. आणि अशा पद्धतीने ते प्लेन करून घ्यायचं एकदम. सेम प्रोसेस दुसऱ्या पण ताटाला तसंच करायचे. आणि प्लेन करून झालं का लगेच वड्या पाडायला घ्यायच्या. हे गरम आहे तोपर्यंतच ह्याच्या वड्या पाडायच्या, नंतर पडत नाहीत.
10 मिनिटांच्या आत ह्याच्या वड्या पाडून झाल्या पाहिजेत तर वड्या निघतेत, नाही तर वड्या निघत नाहीत. आता हे बघा, मी थोडंसं थंड झालेलं आहे आणि ह्याच्या वड्या पण कशा पद्धतीने मी पाडलेल्या आहेत आणि कशा निघतेत बघा. एकदम सॉफ्ट, एकदम दिसायला छान अशा ह्या वड्या, बर्फी, तुम्हाला जे काय म्हणायचं आहे ते खूप छान पद्धतीने झालेलं आहे. कुठलाही तामझाम न करता ही रेसिपी एवढी साध्या सोप्या पद्धतीने आहे जी तुम्ही पहिल्या ट्रायमध्ये सुद्धा करू शकताय. अजिबात ह्याला कुठलाच आटास केलेला नाही आहे. आणि जास्त वड्या कापायच्या होत्या, पुढं जातील म्हणून मी थोड्याशा मोठ्या काढलेत, तुम्ही छोट्या छोट्यासुद्धा काढू शकताय. बघा किती हलक्या हाताने वड्या निघतात, काहीच करण्याची गरज नाही आहे. फक्त लक्ष द्यायचं ते खरवस शिजवताना, खीस शिजवताना जेवढं सगळं पाणी सुटलेलं आहे ते पाणी आटेपर्यंत हलवत राहायचं आणि पाणी आटल्यानंतरच खाली उतरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ह्या खूप छान वड्या झालेल्या आहेत. बघा किती सॉफ्ट झालेल्या आहेत, तोंडात अजिबात टोचणार नाहीत, घासणार नाही तोंडाला, एवढ्या सॉफ्ट होतेत माझ्या पद्धतीने. अशा पद्धतीने जर केल्या तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खरवस वडी बर्फी करून बघा. मला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा जरी आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वड्या बनवल्यावर कशा झाल्या. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.